मित्रांनो, एका शेतामध्ये गहू कापणी सुरू आहे आणि त्या शेतामध्ये गहू कापायला एवढे मजूर आलेले आहेत की तुम्हीही बघून सन आश्चर्यचकित व्हाल. मित्रांनो, आपण बघू शकताय की एकाच शेतामध्ये कमीत कमी 200 ते 400 मजूर आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, सर्वजण हा व्हिडिओ बघून सन आश्चर्यचकित होत आहेत की एकाच शेतामध्ये एवढे मजूर आणि एकाच वेळेस गहू कापायला कसे काय आलेले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून "खेत वाले भाई का व्यवहार अच्छा है, पूरा गाव ही काटने को आया" असा हॅशटॅग देऊन सर हा व्हिडिओ फॉरवर्ड केलेला आहे मित्रांनो आणि हा ट्रेंडिंग करत आहे. ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की इथे एका दिवसानंतर पिक्चरची शूटिंग आहे, त्याच्यामुळे एवढे सर्वजण आलेले आहेत. तर एका जणानं म्हटलं आहे की हे सर्वजण एकाच परिवारातील असतील, त्यामुळे सर्व सर्व एकाच दिवशी आलेले आहेत. तर एका युजरनं अजून म्हटलं आहे की ही मजुरांची टोळी आहे. मित्रांनो, अशा कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत, पण ह्या व्हिडिओमागचं सत्य असं आहे मित्रांनो की हे शेत बाबा हरिदास यांच्या आश्रमातील आहे, म्हणजेच आश्रमाला लागलेली जमीन आहे आणि बाबा हरिदास यांच्या सत्संगामध्ये येणारे त्यांचे भक्त हे स्वतः आपली आपली भक्ती करण्यासाठी बाबांच्या सानिध्यात आलेले आहे आणि आपले गहू कापणी करून सन ते त्यांची सेवा करत आहेत. मित्रांनो, हा आश्रमाचा गहू आहे आणि ते सर्व लोक तिथे हजेरी देऊन सन गहू कापणी करून सन आपले सेवाकार्य, भक्तिकार्य दाखवतात. मित्रांनो, आपल्याला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये कळवू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.